दाखवा एक झलक बाई तुमची कशी झोरता. एवढा एवढा.
नाही, एवढं कसं घेते?
आई बाई करशील मुसल. अगं धर धर धर.
नाही, यो यो.
आम्ही शेतकऱ्यांच्या मुली ग, आम्ही शेतकऱ्यां.
यो निघतंय, यो बघा निघतंय, यो बघा.
निघतोय मग.
मग
यो यो
हा
असा कसा?
निघलाय.
मग.
आता बघा, आता बघा, तो बघा.
निघतोयच मग.
जरासा इथे ठेवते.
हा. भाडा लागल हं?
हो मग भारा नाही मग काय?
भाडा लागल हं बाई, भाडा लागल याचा.
अ? हो मग. अरे भाराशिवाय हाय काय? सगळ्याला भारा हाय.
हा?
भारा कणाला नाही सांग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
बरेच दिवस कमेंट आहेत, बाई आई कुठे आहेत, बाई आई कुठे आहेत, बाई आई दिसत नाही. बाई आई येतात 4 दिवसातून 5 दिवसातून शेतावर येतात, आम्हीच बाहेर असतो.
हा.
सो त्यांची कापणी झाली, आज आहे त्यांची झोडणी म्हणजे भात झोरतान.
हो, जेव्हापासून कापणी चालू होती तेव्हापासून आई यायच्या, पण आम्ही घरात नव्हतो.
सो हां, यायच्या घरात नसायचो.
हा.
सो चलो आज योगा एक झाला, बाई पण आहेत ना आम्ही पण आहे आहोत. आता चालत बाईंच्या शेतावर, मस्त पाखरावर, वातावरणच डेंजर ना.
चिवचिवाट. थंडी चालू झाली आता बाकी.
हा हा हो, पाखरा बिखरांचा नुसता चिवचिवाट चालू असते.
<laughs> थंडी चालू झाली, आपलं बोलणं मनावर घेतलं थंडीने.
प्रॉपर शेतातच घर ना. आणि बाई आता पिसालतील आमच्यावर. थंडा ठेवलेला फ्रीजमध्ये 10:30 वाजता आणि आम्ही गेलतो बाहेर, आलो आम्ही 1:30 वाजता.
हा.
त्यांना काय थंडा पिवायला भेटला नाही. आहेत ना
आई
ओ बाई, करा गाई. <laughs> काय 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 उपाशी करणाला जवान आणला सो बरोबर
ए जेवणाऱ्या, आज आम्हाला जेवण नकोच होता.
का वो बाबा. बाईंची ड्रेसिंग बघ एक नंबर. <laughs> एकादशी, हा
एकादशी थरी म्हणे मी उपवाशी.
आज एकादशी, थंडा पिलाव का नाही?
जेवण वगैरे काय नाही न बाई ना, तर तुला थंडा दिला ठेवायला, तर तो थंडा पण नाही. दोन फेऱ्या झाल्या तर थंडा पण नाही.
आम्ही गेलतो बाहेर, बरंच जोर लाव.
अगं पण यो काय कर, आता
गावात गेलतो.
यो पाणी आहे.
पाणी आणलं काय
हे पाणी आणलं, तुम्ही थंड नको बोलले ना आता.
न आम्हाला पाणी पाणी पण थंड घेऊ.
बाईंची ड्रेसिंग भारी आहे आज.
कशी काय? अरे मावरा काम करायला लागते, रेशन काय करतात? अरे
आणली हिला झोराला, नाही तर हिलाच झोरा.
नाही, तिला झोराला सांगते. चल बाई,
<laughs>
चल दोन भारे पाडू. डोक्याला काय म्हणतस?
काय नाही.
अरे कुयली खायला कुयली.
अगं डोक्याला काय नाही हाणाचा?
असते का?
अगं बाई, मी या पण नाही हाणला.
डोक्याला भाला
ओढणी तरी हाणाची नाही. नको तिला नुसती तिथं धरून दिली. चल चल ये.
नाही घ्या.
बाबा खरंच का काय?
उरा उरा केसा सगळं.
आम्हाला काय येर लागलाय भांडायला?
बराच झोरला बाई. कधी राहिला अजून?
काय?
कधी राहिलाय झोराचा?
यो इतका.
सगळी जण विचारतात बाई कुठं आहेत, बाई कुठं आहेत, बाई कुठं आहे?
एकटीने कापला, एकटीने भांडला.
एकटी कापला ना?
आता यांना झोराला घेतल्यान. काल आम्ही दोघी जणी होती ना, आज या.
तुम्ही एकट्याने कापला यो?
एकटीने कापला ना, एकटीने भांडला. हिला फक्त भारे टाकायला घेतली होती बस. विचारा तिला.
हा.
कसा उर्वा हाय.
एक नंबर.
आमच्या आई
तुमचा बापया होईल.
किती स्ट्रॉंग.
बापया काय, बापया तरी असा उर्वा होईल का?
अजिबात नाही.
कसं भाई?
डेंजर काम आहे बाईंचा.
आता हे बघ मी.
आता झोराला शिकवतो का?
नाही, आता यो वजा असा बांधायचा हे बघ. असा बांधला, असा बांधला.
आत्या नाही आल्या?
आत्याला बाय दुटी लागली.
बाई वाल टाकणार आहोत का नाही यंदा?
राखशील?
हो बाबा, राखायला नको आधी ते वांढरा नको करतान. बॉम्ब आहेत पण वाजवाला.
अ?
बॉम्ब बॉम्ब वाजवल्यावर येत नाही.
माकड जाम येता नाही.
तुझे बॉम्ब
नाही, 3 दिवस नव्हतं आलं.
नको नको सांगू. हे बघ, गेल्या वर्षी आंब्यांची बघली परीक्षा.
तेव्हा बॉम्ब नव्हतं वाजवलं. आंब राखायला सांगायचं बाई ना, वांढरा बाई आले हाय करायची वांढरा बाई ना.
परीक्षा बघली बाबा.
नाही पण माकड आली जाम येता नाही.
जाम जाम माकड नाही, वांढरा आहे ती वांढरा. बॉम्ब वाजवलं 2 दिवस पण घराजवळ ना आली तेव्हापासून.
त्या दिवशी तुम्ही कशी
आता चहा पिवायला बसली आहे.
अच्छा, चहा झाला काय?
झाला चहा. आज उपास नाही.
उपवास मग बाई ना त्याच्याचसाठी आवाज दिलेला मी.
काय?
चहाचा तुम्हाला आवाज ना आला.
चहाचा काय तुमचाच पत्ता नाही.
दिवाळीचा ना?
हो.
अजून काय आला?
घेऊन जाऊ दे काहीतरी फला बिला. हो ना, आणायला पाहिजे होतं.
हात हलवीत आली काय?
आज उपवास ना.
आज एकादशीचा उपवास.
त्यासाठी आवाज दिला, त्यासाठी आवाज नाही आला.
मस्त वातावरण आहे एकदम.
मस्त वातावरण आहे.
भारी ना?
मग कसं झोरलाय बघ. पेर करी कधी मिळताना कधी नाही.
कधी नाही झाला.
ही बघ, राजबगी आहे भाताची.
हे आता धरला का एवढा?
मग
मग आज होईल पुरा? बाबा बाबा.
अ?
आज होईल पुरा?
कसा होईल?
नाही ना, यो अजून एवढा आहे. हा.
10 माणसा लागतात.
चार माणसां
तर चार माणसां होईल काय? त्या काय खावाचं घसाईच कापाला 10 माणसं लागतात, एकटीने काप.
एकटीने कापला ना एवढा?
बांधला पण.
आम्ही पालघर, मी पालघरला होतो ना.
हो रे बाबा, तुम्ही इथं नव्हती.
हा.
म्हणून तर, नाही तर भार बिर बांधताना बघली असती.
हा नाही.
उरवण गेलो.
हा.
उरवण गेलो, इचरा तिला.
उरवण म्हणजे?
आतमध्ये गेलो, इचरा तिला.
<laughs> भारी बांधताना आत.
अच्छा,
तिला इचर, तिला इचर.
मग निघल्या कसं?
काय बोलू?
निघल्या कसं?
पाय आटाकला, एक एक गेला खाली नाही, एक आटाकला. पण तो अटकाच्या ऐवजी मी खाली गेलो असतो नाही तर अतिउत्तम झाला असता. पण या अटाकला याने आता माझा कायमचा काम
कायमचा काम केला, कायमचा.
म्हणजे असा पिल्ला तो वाजला नाही हे डोपा.
अच्छा, वाजला.
मग आता तो फूट करतय.
तो आहे ना तुमचा औषध हाडावरचा?
अ?
हाडावरची फांदी आहे ना?
हाड नाही मोरला. हाड मोरला तर मला झोपून तरी दिली असती.
हो.
हार नाही मोरला र, लचकलाय.
लचकला.
मग ती खीर खीर भरली असते.
भात काय?
या बाय.
भात सुपयो घेतलाय चाऊल फुनाला. तो गाणे आहे तो, सुपयो घेतलाय हातानं चाऊल फुनाला, लग्नान फुनतान तर.
शेतीयो घेतलंय हातानं आता.
कापाला.
कापाला कापून झाला तर नव्हता तिथे काय ग बाई.
जोराला.
हो.
दाखवा एक झलक भाई तुमची कशी जोरदार. एवढा एवढा.
नाही, एवढं कसं घेत?
आई बाई करशील मुसल.
एक झलक होऊन जाऊ दे काय.
स्कर्ट ना टी शर्ट काय?
स्कर्ट ना टी शर्ट. भाई, स्टाईल ही फेमस झाली पाहिजे ही आपली स्टाईल, स्कर्ट आणि टी शर्ट.
ये बघ ती ये. हे बघ, असा हे होता. धर तू, धर यो घे. ए, चल. यांची धर, असा कर हे बघ.
दार.
दे देवा भात, दे देवा भात. मग धवी नाही.
अंग धावायला लागल हो जोरला तर. केस नको, केस जातीन.
आई घ्या.
घ्या.
नाही गे, ये आता का सगळंच जात काय? काय या काय?
काय?
या बोलताना नाही शकरला सोजा.
द्या द्या, यो छोटासा द्या ना, छोटासा.
असा धर.
तो नाही, तेवढा नाही यो.
अगं धर धर धर. आम्ही शेतकऱ्यांच्या मुली ग, आम्ही शेतकऱ्या
यो निघतोय, यो बघा, निघतोय.
निघतोय मग.
मग असा
यो, यो निघतोय.
हा मग.
आता बघा, आता बघा, तो बघा.
निघतोयच मग.
अगं निघल नाही, निघल, निघला बघ, हे बघ.
तेव्हा असा कचका पाहिजे.
काय हाय आणि झाला? हे, जोर. जोर, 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 जोर. जोरला, जोरला. जोरान, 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 जोरान.
एका दिला.
अजून, अजून मार.
हसतान बघा.
अरे पण असा, असा.
झाला, झाला. मस्त, मस्त.
यो काय निघला सगळा.
निघला नाही, आता टाकशील नाही, बस झाला. झाला, झाला नाही.
झाला, झोरला घ्या. यो बघा, यो बघा किती झोरून दिला तिने.
हो, हो.
पटक्यान.
पटक्यान नाही.
यो काय?
आता तुम्ही.
अरे, मना येतंय, मना येतंय. अरे, मना येतंय.
बघू, दाखवा.
आता काय?
दे देवा.
बाबा, दे देवा भात.
दे देवा भात. झाला मस्त.
मस्त. आता ओ बघू हा यावी आता.
येते त्याला.
मग तरी पण करून दाखव.
अरे बापय हाय, पण तो भुशीन कलाने कोणी खाईल.
बाई, पहिले नव्हतं धरत आपण.
मग, मग?
मग दाखवा.
का नाही दाखवील?
तुला नवीन आहे, तू शिक.
अरे पण तो भुशीन कला आता शिरल.
झाला?
आता कसा काय नको ते, तुम्ही ड्रेसिंग करून आले असतील नाही?
मग?
आता आमचं ड्रेस आहे.
हा.
संध्याकाळी आंघोळी.
आता येथील बघ सगळ्या जणी.
या बाई.
दबादब.
दबादब, दबादब. तेव्हा आता आले.
हा?
हा?
काल
काल आम्ही गेलतो गाडीचं काम करायला.
हो.
गेला म्हणजे कुठं?
बाबा.
आता काम. बाई, वासारूच टाकतो का आता? वाल नाही टाकत?
वाल टाकायला कोण राखणार आहे काय?
राखायला कोण नाही.
वांद्रा, आंबा.
माकड असतात ना राखायला. हो, आंब्यांची वाट लावली.
तुमचा काय भरोसा बाई?
हो.
आज नाही इथं ना उद्या तिथं.
नाही हो.
मग आता आहे ना, आंब्यांची धरगती नाही. आता बघू, जराशी फुटली मटकी, झाली तर झाली, नाही तर गेली.
मटकी टाकली हो.
मग?
मटकी कुठं?
ठीक आहे.
इकडे मटकी टाकला, वाटाणा टाकला, आणि तुम्हाला काय खाऊ?
या शेतात नाही ना, या शेतात टोकाला. चला बघू. हो, चला बघून येऊ.
अगं बारीक आहे बाय.
फुटली नाही का?
फुटली. फुटली पण छोटी छोटी आहे.
हा, हा.
जा तुम्ही दोघा जण कोपऱ्यावरती.
हा.
ही बघा. एकदम हौदा करा.
अच्छा, हा, हा.
मौरी टाकली.
मोहरी.
मोहरी.
मोहरी, मटकी आणि काय बोलल्या? वटाणे.
वाटाणे. आलो ना आम्ही मटकी शोधत शोधत, कुठं टाकल्या आम्हाला भेटलीच नाही.
या काय आहे? ही राई आहे वाटतं.
कुठं?
या काय आहे?
ही नाही रे राई.
गवत आहे का?
गवत आहे गवत.
यो काय हो?
हा.
एवढं थोडी एकसारखं आहे.
काय काय काय?
एवढं थोडी एकसारखं आहे.
ये का?
मग तू काय या?
अरे या असाच आहे, चल ये. याला काय मटकी का?
मटकी आता छोटा छोटाच असेल ना काय वाटतं.
अरे अशीच ही असतात, अशीच फुटलेली. हो तिकडं हे बघ, तिकडं आहेत हे बघ, दिसली का?
हा, या काय
या.
असं मधी मधी काय?
हा हे बघ, ही सगळी झाडा समजला. ही हे बघ, आता ही कुठली बारीक आहेत त्याच्यामुळे मला पण नाही ओळखत. ए तुरत हो झाड आहे ती सगळी.
नाही.
हे बघ हीच गुड्डू, हे बघ, हे बघ ही.
ती मोठी झाली ना ती काय?
हा हे बघ ही दिसली का?
मला यांच्यावर पक्का डाऊट येत.
नाही रे.
या पण काहीतरी असेल.
हा ते सांगते ना, अशीच फुटलेली वनस्पती. मग ही पण कंची तरी झाडं असतील. चलो टाकलं इकडं, अजून लई एक महिना जाईल मोठे होताना.
आताच हे केलंय वाटतं.
चला, बऱ्याच दिवसातून आम्ही पण भेटलो ना बाई ना. तुला काय वाटलं मला झोडता येत नाही काय?
मला बघायचं होतं.
आता आता नाही जा, पहिले हीच काम झोरा विराची.
काय काय
मग
पण ते किती असं हे करायला लागतं तेव्हा तो अख्खा निघतो.
मग अख्खा निघते बघ कसला.
आईंच्या ताकदीला मानला पाहिजे.
आता बघ कसं वाटतंय ना, भारी वाटतंय समोरून.
हा हा, आईंच्या बरोबर ताकदीला मानला पाहिजे.
ताकदीला.
मध्ये ठेवली,
किचन मध्ये नको, किचन मध्ये नको,
काय केला
नेली ना रूम मध्ये ठेवली.
रूम मध्ये कला गॅलरीन ठेवली असतीस तर.
बाई?
उंदीर उंदीर सगळं
बाईने सीताफळा दिली ते आम्हाला, तर आता हिने राज चांगला.
ह
तेव्हा
एसी मध्ये पिकाची वस्तू एसी मध्ये ठेवतात.
एसी एसी सीताफळा एसी एसीच्या रूम मध्ये ठेवली पिकाला.
ह आमची कशी आहे बा, अशी टाकून दिलेली कशी गोर लागली.
नाही, तेव्हा काय झालं, तो उंदीर आलता, तो ब्लॉग मध्ये दाखवलेला पण मोठा उंदीर जाम त्रास देत होता आई, तर आम्ही बाहेर काही ठेवतच नव्हतो.
हा
सीताफळा ठेवली बेडरूम मध्ये.
आणि बेडरूम मध्ये अशी काय करतो, गॅलरीन ठेवली असती तरी मस्त पिकली असती.
नाही ना, तो सगळीकडे धावत होता.
ती झाली पानसट कला.
केली नाही आपण हॉलमध्ये केली ठेवलेली, ती पण खालती त्यांनी.
ऐ किती दिवसांनी पिकली
पिकलीच नाही ती, कशी पिकते तशीच खाली.
आमची?
पोतन केल्या ठेवली असती नाही हातरुमाला.
आमची 2 दिवसांनी पिकली.
नाही फरकाल केली.
हे 8 दिवस लागले ना नरम व्हायला, 8.
हा,
ऐ आम्ही काय करायचो, टोपलीन ठेवलेली बघा, तू यो झालाय करे घेतला खावाला, यो झालाय करे घेतला खावाला, 2 दिवसांनी संपली.
ते उंदरा मुलं झालाय सगळा उंदीर तो.
उंदरांना घाबरतात. इतका भात एकटी झाला तुम्ही.
हा ना.
हे बोलतो बघू.
घे बाई, हे बघ, ही अशी कुठ कुठ मग काय सुन ये मारू मारू.
उडतंय का?
नाही उरत, त्यांचा भुसा उरला. जोरान जोरान जोरान.
कुठे आहे कानी?
थांब देते. ई बघ, ई बघ, ई बघ.
त्यांचा उरतय.
त्यांचा उरते घे. अगं बाय, हा, ये ये बघ, भात देते. ये बघ, ई बघ, ई बघ, ई बघ. ई घे, ई घे कणसा. मार याच्यावर.
थांबा बाजूला वा, लागेल ना ते.
ए
मार मार, घे.
येतो. या सगळं मीनीच केलंय.
हो घे. काय सांगाता तवरी मना जर कापाला मदत करायला आली असतील तर तू मना विचारला सगळ्यांनी कुठं होती.
कुठे आहेत?
अगं बोलू कुठं काय टाकलाय तिकडे सलून ना, आता फटाक्यांचा दुकान.
हो बघितलं ना आई, आमची किती धावपळ होती.
दिवाळी मग कसे सवर गवल.
जेवायला पण टाइम नव्हता आम्हाला.
मग तो दुकान ना त्यान पुन्हा फटाका.
हा
तर बोलू त्यांना बाबा यावाला टाईम नाही, एकिवऱ्याला गेलो नाही तर बरेच लोकांनी मना विचारला.
हा हा हा
आता आम्ही बाईंसोबत एक रील शूट करणार आहोत शेतावरची. जरा कॉमेडी आहे.
हा.
काय नवऱ्याला कुटाच आहे आता, नवरा समजून कुटाचा आहे. बाई आता सांगते तसं करा हा.
आई मग नंतर गाला.
13ची 12. चला बाई, bye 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 bye,
Bye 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 bye. जशी काय कामाला आली तर thank you thank you बोलू, कामाला आली हो.
thank you.
वाजले किती बाबू?
वाजले आता 5 कंप्लीट. चलो.
हा? पडल हा?
हा कसा पडाल, कसा पडाल
पडाल बघून. ठेच लागली ना डायरेक्ट उभं राहायला पाण्यात.
पाण्यात. चलो यो त्याला आमचा एक 12ही महिना आटत नाही.
हो
फुल पाऊस, पाऊस नाही पाणी, फुल पाणी.
फुल पाऊस नाही, फुल पाणी. या बघा जमीन खचत चालली, खचायला लागलं.
हा हा चल चल चल. मस्त आता चहा ठेव, ब्लॅक टी का व्हाईट टी?
ओके नाही ब्लॅक.
ब्लॅक टी पितो आता मस्त आहे. सो चला आजचा ब्लॉग पण इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
जरासा इथे ठेवते.
हा भाडा लागल हं?
हो मग भारा नाही मग काय अ?
भाडा लागल हं बाई, भाडा लागल याचा.
हो मग अरे भाराशिवाय हाय काय? सगळ्याला भारा हाय.
हा?
भारा कणाला नाही सांग. घरण रातून भारा, नलाचा भारा, केबलचा भारा, लाईटचा भारा, कणाचा भारा नाही ते मला सांग.
भाडा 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 भाडा.
हा पुन्हा म्हणू नको.
काय चाललंय तावा तावन गोणी हाणताव काय
मग
बाबा एवढ्या आता वावतान.
मग
किती झाले ना गोणी आता? 10.
हो येते घेऊन.
हा चालेल या.
जा.